नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेत असाल. आज आहे वटपौर्णिमा, तर वटपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ज्या दिवसाची सुरुवात झाली आहे, खूप वेळची दिवसाची सुरुवात झाली आहे, पण आम्ही असं निवांत होतो जरा. तर आता आमचा आरुदादा आलाय माझ्याकडे घेऊन टच पिन, तर त्याच्या हातात रोवणार. <laughs> नाही नाही, तर त्याच्या हातामध्ये काहीतरी
मम्मी दुःख दुख मारते तुझे चोरे.
अशी थोडीशी लाकडाची शिलक त्याच्या हातामध्ये गेली. त्याला माझ्यावर भरोसा नाही की मम्मी हळूवार काढणार म्हणून, तर ते त्याला त्रास देतो ना. बारीकशी असते ती काट्यासारखी, तशी त्याच्या हातामध्ये गेले. सोफ्या वगैरेला असतात ना लाकूड, त्याची बारीकशी
खेळताना गेलं हळू हा, हळू हळू हळू.
हळू हळू
हा बस, मी काढतो.
निघाला.
हा
हेच ना,
खेचताना पण दुखते.
तू तर ताना बाळच आहेस.
या.
नाही निघाले, किती बारीक आहे, दिसत पण नाही. आज पौर्णिमा सुहासिनींची, चला तयार चला. तर इथे खूप छानसा असा मेकओव्हर केलेला आहे माझ्या जाऊबाईने.
गजब बेइज्जती है।
तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. Look at me. आम्ही दोघींनी मॅचिंग मॅचिंग घातलंय, पिंक पिंक. लाल परी लाल परी मंगवा दो मुझको लाल परी, लाल परी है लाल परी. उसको हो गई गाल फुगी. <laughs> वो कुछ बोल नहीं रही, उसको हो गई गाल फुगी.
हो बाप रे, हो
दाखव बरं कुठे लागलं.
सारखं तुलाही हिलाही काढा लागते हातातलं.
काल आम्ही मेल्यामध्ये गेलो ना, तर मग बिटूला इथे लागलं. घरी आल्यानंतर किती वेळ सांगत होते लागलं लागलं, पण तिथे नाही सांगितलं.
ते पण मोठी मोठ म्हणते चढली म्हणते हातात.
पायाला पण लागलं आणि हाताला पण लागलं.
हो रे हो बा.
इथून चढतात ना ते पट्ट्या पट्ट्या ना,
तेल लावू?
नको, असंच राहू दे.
तिथून आपण चढतो ना वर पट्ट्या पट्ट्याने, तिथून तर खाली
असं नाही बसत ना ते.
मला डॉक्टरकडे जायचं, डॉक्टर मला पायामध्ये इंजेक्शन
आली.
अच्छा बस, काही झालं की डॉक्टर डॉक्टर एवढा आवडतो तिला.
सांगत आहे ती. माझ्या पायात लागला म्हणून डॉक्टरकडे जाते आता.
अरे बापरे, थोडंसं काही झालं की डॉक्टर, थोडंसं काही झालं की डॉक्टर.
तू मोठी होऊन काय बनशील?
तिला मोठं होऊन डॉक्टर बनायचंय. दोडकी कुठे याला काय म्हणतात काय माहिती, पण मी तर याला दोडकेच म्हणते. तर एक डाळची भाजी मी केली आहे, आता सुकी भाजी म्हणून मी करत आहे दोडक्यांची भाजी.
दोडके कट करत होते तेवढ्यात मला लागली भूक. मग काय दिसलं मला चिवड्याचं पॅकेट आणि चिवड्याचं पॅकेट खोलल्यानंतर त्याच्यामध्ये मला दिसले दोन तीन शंकरपाळे. आणि शं-, खूप दिवसानंतर शंकरपाळे खात होती तर खूप टेस्टी पण लागत होते. मग इनमीन त्याच्यामध्ये मला तीनच भेटले. मी त्याच्यामध्ये शोधण्याचा प्रयत्न केला बऱ्याच वेळ, खालचे वर वरच्या खाली पूर्ण पॅकेट मी शोधलं, पण त्याच्यामध्ये मला तीन व्यतिरिक्त शंकरपाळे दिसलेच नाही. मग म्हटलं जाऊ द्या तिकडे, माझं नशीबच बेकार आहे. मेरे नसीब में दोस्त तेरा प्यार नहीं. मी अशीच आहे, मला का भूक लागली तर मी कामं बाजूला ठेवते आणि पहिला करते माझी पेट पूजा. पहिले पेट पूजा फिर काम दूजा. और गौर से देखो इस इंसान को, हे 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 क्या गोबर लगा के बैठी है अपने मुंह को.
गजब बेइज्जती है।
खरंच शेणासारखं दिसत आहे. तर दोडक्याची भाजी मी सिंपल पद्धतीने करते. पहिला तेल तापलं, त्यानंतर टाकलं मी त्याच्यामध्ये लसूण, तो थोडासा लाल ब्राऊन होऊ दिला. त्यानंतर टाकलं त्याच्यात जिरं आणि कांदा. आणि ज्यावेळेस मी मिरची पावडर, मीठ, हळद टाकली त्यावेळेस मी गॅस बंद केला, कारण की ते जळून जातं, कारण आपण याच्यामध्ये टोमॅटो ॲड करत नाही. आणि टाकला थोडासा गरम मसाला. त्यानंतर टाकले दोडके, इकडून तिकडून फिरून घेतले, थोडंसं पाणी टाकलं आणि झाकण ठेवून गॅसची फ्लेम स्लो केली. हेलो, मैं हूँ डॉन, पान बनारस वाला. इतनी कूलिंग तो मैंने जिंदगी में आज तक नहीं ली होगी, इतनी कूलिंग मार रही इनके रूम में. अब हो रही है दुल्हन तैयार <laughs> और मैं खा रही हूँ बड़ी शेप जो खाना खाने के बाद खाते हैं, क्योंकि मैं अभी खाना खा के उठी हूँ. आज तो मैडम ने बीट भी काटा हूँ. ए माँ ले लो, सॉफ्ट खराब झाला माझा, पण कंजूस औरत मी फेकून देणार आहे ते पण घालला. तर आता लावलंय मी वरण गरमागरम बिट्टू दीदीसाठी. आणि हो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील मनापासून तर लाईक नक्की करत जा, नसतील मनापासून आवडत तर लाईक सुद्धा नका करत जा, पण आवडत असतील आणि बघत असाल तर फक्त बघत जाऊ नका, लाईक पण करत जा. आपल्या टॉईज असतात बिचारी आणि खेळत असते एकटी.
मम्मी, आता माझ्या पोटात जीव जाऊ दे जीवा.
हा चिवा चिवा दौडते तुझ्या पेटमध्ये.
हो.
कोण? ए बिट्टू, <laughs> ये रे बिट्टू,
मम्मी, तू पप्पाला आवाज दे.
पप्पाला हो ये.
पप्पा माझ्या टी-शर्ट खराब होईल.
एक कार्टून इकडे, एक कार्टून इकडे. तू
तर कुठे आहे?
मी दिल्लीत आहे. डिम्पल बघा किती छान पडते बिट्टूची डिम्पल गर्ल.
आ?
डिम्पल गर्ल है तू तो, डिम्पल गर्ल. क्या हुई अरे, क्या चल रहा है तुम्हारा? क्या हो गया पर एसी को? ओ बेबी, ये क्या हो गया?
तुला कोणी यायला सांगितलं का इथे? हा, तुझं काय काम आहे बिट्टू इथे?
बिट्टू पण आली का?
नाही.
तुझं काय काम आहे सांग पहिला मला इथे.
ए बिट्टू,
काय
काय करतेस?
भाजीपुरी कांदापुरी.
भाजीपुरी कांदापुरी.
हो.
ये आतमध्ये बेटा, उन्हामध्ये उभी नको राहू. ये पिल्ले आतमध्ये.
जाणं सोन्या बाहेर, चल आतमध्ये उभं पटकन.
मम्मी पाया तू असंच करते.
हे माकडाला आमच्या इथे माकड. बापरे, काय करत आहे मम्मी?
ही अशी करते ना.
काय करत आहे? असे ठकठक करते.
हो.
मॅकॅनिकल झाली तिचं. हाय
अजून खाणार.
Jingle bell jingle bell jingle all the way over बारी रिट्यू रेनर one a good day. Jingle bell jingle bell jingle all the way.
Mummy थांब, हे बघ जिंगल इथे मोबाईल मध्ये खरंच होता, इथे बहुत जिंगल मॅन होता.
हा हो का?
हो मोठं.
आता कसं करायचं मग? सकाळपासून काम करून त्या थकलाय म्हणून ते आता करत आहे तिथे आराम आणि मी टाकत आहे वॉशिंग मशीनमधले कपडे बाहेर वाळायला. अच्छा, मम्मीला मदत करत आहेस?
हो.
मम्मी काय करत आहे?
मम्मी माझी मदत,
तुझी मदत की तू तिची मदत करत आहेस?
मी तिची मदत करतोय.
अच्छा,
हे बघ काय करताय मम्मी.
काय करत आहे नू मम्मी? नू मम्मी हे धुवून घेत आहे आणि त्याच्यामध्ये तुला भरून टाकणार आहे. हो,
नाही, मी आता मोठी झाली.
तू मोठी जरी झाली तरी तू त्याच्यामध्ये बसते. पेटी तू बसणार त्याच्यात, मावणार त्याच्यामध्ये.
खाते का मला मावना?
हो चल ये लवकर, नाही तर भरून घेईल तुला आतमध्ये. ये पटकन, लॉक करेल त्याच्या आतमध्ये.
चल चल तू मला हेल्प करतेस का?
फसलाय तो आणि तो इथून निघत पण नाही.
असा क्रॉस करणं.
तो क्रॉस करते, तोंडात निघत नाही ना त्याचं बाहेर. काढून बघा आता एकदा. नाही जात बाई, क्रॉस कर, काही कर.
अरे यार, मी तुला हर वेळेस सांगत आहे की दरवाजातून नाही निघत आहे, पण आपलं ऐकणार का? आपलीच लावणार.
हा सोफा मुलांनी ना फाडून टाकलाय मध्ये थोडासा, त्यामुळे तो अजिबात चांगला वाटत नाही. आणि आमची जाऊबाई म्हणत आहे की हा सोफा मला फेकूनच द्यायचा आहे. तर आम्ही आणला होता आमच्या पाठीमागे, तर तो पाठीमागच्या दरवाजामधून जातच नाही, तर आता आम्ही हा समोर फेकून देणार.
आता ना वापस असं काम. आता इकडे नेला, तिकडनं इकडे, परत वापस.
खूप दिवसापासून त्यांचं सुरू आहे की हा सोफा आपल्याला विकायचा आहे किंवा बाहेर काढायचा आहे, कारण की तो अजिबातच चांगला दिसत नाही आहे घरामध्ये. मग शेवटी त्यांनी आज तो घराच्या बाहेर काढूनच फेकून दिला.
अरे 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 अरे, चप्पल घाल मामा, गरम आहे खाली.
त्या साईडला माझ्या सासूबाई आणि या साईडला मी, मस्त आम्ही दोघी बसलेले आहोत आणि माझी जाऊ मस्त काम करत आहे एकटी.
आता लॉक कर मिनू, नाही तर ही येईल आणि असंच करणार परत. मी आवरणार नाही परत. हिला घेऊन चालले मी हॉलमध्ये. तू टीव्ही बघ बस. आली ते लॉक कर म्हटलं ना का तुला. क्या लगा के रखा है रे औरत ने. जब फेंक नहीं होते हैं तो लाते क्यों हो रहे इतने सोफे? चला.
आपला पूर्वजांपासून आहे.
हो ना, आली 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 आली. बापरे.
चल इथे चलो आपण.
हो.
बिट्टू एवढी बदमाश आहे, तुम्हाला सांगते, प्रत्येक कामामध्ये आम्हाला एवढी लुडबुड करत राहते आणि एवढी त्रास देत राहते की भयंकरच. आणि ती मध्ये मध्ये करत असते, त्यामुळे तिलासुद्धा लागते, पण तरी ती ऐकत नाही, तरी पण मस्ती करणारच. आता पण तिचं तेच सुरू आहे इथं.
तर हे अशा सुंदर पद्धतीने आमच्या जाऊने ॲडजस्ट केलेला आहे. आधी इथे सोफा होता, आता तो सोफा काढून तिकडे नेलाय. आता छान वाटत आहे, जागा पण खूप सारी वाटत आहे रूम मध्ये, मोकळं मोकळं वाटते. चला आता मग हिला कंटिन्यू करू देऊ, आपण जाऊया आपल्या किचनमध्ये. तर मी बनवते इथे फ्लावरची भाजी, त्यानंतर बनवणार शेपू. कांदा पहिला जिरं टाकलं, त्यानंतर टाकलं कांदा.
जेवण वगैरे केल्यानंतर मी लावलं माझ्या डोक्याला तेल. आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.